नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला फ्राय शेवग्याच्या शेंगा करून दाखवणार आहे. शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या, त्यात काही काही शेंगा खूप कवळ्या होत्या, मग त्या लगेच सुकून जातात, त्यामुळे मी शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे निसून घेतल्या, बघू शकता. आणि त्यातल्या कवळ्या कवळ्या एकदम कवळ्या कवळ्या शेंगा होत्या त्या काढल्या. कोथिंबीर घेतली इथे धुवून चिरून घेते भाजीसाठी. चला तर कढईमध्ये मी तेल टाकले, जिरे मोहरी लसूण खुडून टाकलाय, कुटूनही टाकू शकता लसूण, आणि शेंगा टाकल्या आहेत वरून, हळद आणि मीठ टाकले. हळद मिठामध्ये छान शेंगा फ्राय होऊ द्यायच्या, झाकण ठेवून थोडं नरम होऊ द्यायच्या. अशाही छान लागतात या शेंगा हळद मिठाच्या. मी थोडंसं तिखट, थोडासा घरचा काळा मसाला, थोडं जाड तिखट, थोडा प्रवीण मसाला पण टाकला होता, कांदा लसूण मसाला. याला छान फ्राय करून घेऊन थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नरम होतील अशासाठी. बघू शकता मी इथे कोथिंबीर टाकून परत थोडंसं झाकण ठेवलं होतं मऊ होण्यासाठी शेंगा. अशी शेंगांची भाजी खायला कंटाळा करतात मुलं, त्यासाठी अशा शेंगा फ्राय करून दिल्या की खाल्ल्याही जातात. मुलांच्या पोटामध्ये भरपूर प्रोटीन विटॅमिन्स जाते. खूप छान शेंगा झाल्या होत्या या. बघू शकता तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला छान होतात या शेंगा. खूप कवळ्या असल्यामुळे तेव्हा शिजून गेल्या त्या, बघू शकता. अशा प्रकारे नक्की करून बघा. धन्यवाद.